Lokvrutta news top 20 headlines 30 September 2024. Anand Dighe यांच्या मृत्यूबद्दल शंकेस वाव, पालकमंत्री शंभूराजे देसाईंचं मोठं विधान. चुकीच्या लोकांची संगत धरल्याने उद्धव ठाकरे प्रेशरखाली असल्याचा आरोप. रामराजेंच्या भाषणादरम्यानच दीपक चव्हाणांची उमेदवारी जाहीर. फलटणमधील सोळशीच्या कार्यक्रमात अनुपस्थित राहिलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादांची फोनवरून खेळी. जागतिक वारसा स्थळ कास पठारला 2 दिवसात 20,000 पर्यटकांची भेट. पावसाच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यातील पर्यटक स्थळांवरती पर्यटकांची मोठी गर्दी. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप सुरू, बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. माझ्या लाडक्या बहिणी विरोधकांना जोडा दाखवतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पाटण येथील कार्यक्रमात विरोधकांवर सडकून टीका. सीसीटीव्ही बसवा अन्यथा शाळांची मान्यता रद्द करू, जिल्ह्यातील खासगी व्यवस्थापनाच्या शाळांना राज्य शासनाचा आदेश. कास पठाराजवळ पर्यटकांच्या कारला अपघात, अरुंद रस्त्यावर तीव्र वळणामुळे कार दरीत कोसळली, जखमींची प्रकृती स्थिर. कराडमध्ये शेअर मार्केटमधून गुंतवणुकीच्या नावाखाली 25 कोटींची फसवणूक, कारवाई न झाल्यास सामूहिक आत्मदहनाचा इशारा. पाटण तालुक्यातील सणबूर परिसरामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, चोरीच्या घटनांमध्ये वाढ, ग्रामीण भागातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण. खंडाळा कारखान्याच्या सभेत दोन्ही गटात हमरीतुमरी, अंगावर धावून जाण्याचाही प्रकार, करार वाढवण्याच्या मुद्द्यावरून वाद. सलग सुट्ट्यांमुळे महाबळेश्वर पर्यटकांनी बहरले, थंड हवा अन धुक्यात पर्यटक घेतायत निसर्ग सौंदर्याचा आनंद, बाजारपेठेत मोठी गर्दी. वाई हत्याकांडात ज्योती मांढरेचा उलट तपास, संतोष पोळ याच्या फार्म हाऊसवर कामगार कामाला असल्याची कबुली. लाडक्या बहिणीला 1,500 मिळाले, पण मोफत सिलेंडर कधी मिळणार? अन्नपूर्णा योजनेच्या अंमलबजावणीची गृहिणींना प्रतीक्षा. निष्ठावंत शिवसैनिकांचा मोर्चा चिरडण्याचा प्रयत्न निंदनीय, सत्यजितसिंह पाटणकर यांची पालकमंत्र्यांवर टीका. मलिदा गँगवर गुन्हे दाखल करण्याची मागणी.
साताऱ्यात बॉम्बे रेस्टॉरंट ते कृष्णानगर मार्गावर अपघाताचा धोका, रस्त्याच्या दुभाजकात काटेरी झुडपे, पालिकेचे दुर्लक्ष. माझी वसुंधरा अभियान स्पर्धेत पाटण तालुक्यातील मान्याच्या वाडीचा राज्यात प्रथम क्रमांक, ग्रामस्थांकडून जल्लोष अन् पेढे वाटून आनंदोत्सव, तिसऱ्यांदा 1 कोटींचा पुरस्कार जाहीर. जिल्ह्यात अनेक ठिकाणी जैविक डाटा नोंदीची योजनाच गुंडाळली. बोगसगिरी करणाऱ्या संस्थांना अभय, ग्रामपंचायतींसह पालिकांचे दुर्लक्ष, नोटिसा बजावण्याचे फक्त सोपस्कार. कराडमधील पोलिसांची अपुरी संख्या गुन्हेगारांच्या पथ्यावर, कराड शहरात गुन्ह्याचा आलेख वाढला, 1,500 लोकसंख्येमागे एक कर्मचारी. ओबीसी विद्यार्थ्यांचा परदेशी शिक्षणासाठीच्या शिष्यवृत्तीचा मार्ग मोकळा, राज्याकडून 2024-25 या वर्षाकरिता शिष्यवृत्ती मंजूर. सज्जनगड किल्ल्यावर कचऱ्याच्या ढिगाचे ढीग, परिसरातील अस्वच्छतेचे प्रमाण वाढले, विल्हेवाटीसाठी उपाययोजना करण्याची मागणी.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.